मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा अडीअडचणीला त्याला कामाला येतो आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यापासून वाढ करणार आहोत म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातलं निश्चितपणे त्या ठिकाणी जातील आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यापासून वाढ करणार आहोत म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातलं निश्चितपणे त्या ठिकाणी जातील आज आपण काही शेतकऱ्यांचा सत्कार देखील केलेला आहे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो जलयुक्त शिवार सारखी योजना आणली त्या योजनेच्या अंतर्गत जलसंधारणाचं काम केलं बळीराजा जलसंवर्धन जलसंजीवनी योजना केंद्र सरकारकडनं मंजूर करून आणली पंचवीस हजार कोटी रुपये विदर्भातल्या अडकलेल्या प्रकल्पांवर आपण खर्च करून एकोणनव्वद प्रकल्प पूर्ण केले आणि त्यासोबत स्वर्गीय नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आपण आणली ज्या योजनेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा कव्हर केला होता आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पूर्व विदर्भ पूर्ण संपूर्ण विदर्भ आणि मराठवाडा आपण कव्हर करतो आणि या योजनेच्या अंतर्गत पूर्णपणे सॅच्युरेशन पद्धतीने कृषी अवसार असतील त्या ठिकाणी जलसंधारणाचं काम असेल शेतकरी असतील त्या ठिकाणी ड्रिप इरिगेशन असेल सगळं अनुदान पद्धतीने आणि लक्षांक न ठेवता एका गावात गेलं की त्या गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्या योजनांचा लाभ द्यायचा अशा प्रकारची योजना जवळजवळ सहा चार हजार फटी रुपये आपण खर्च केले आता तेव्हा नव्याने सहा हजार फटरुपये आपण खर्च करतोय आणि आज त्या योजनेमुळे अतिशय चांगलं काम हे